नमस्कार मित्रांनो, मी नयन स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, SQAAF अर्थात School Quality Assessment and Assurance Framework, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखड्याबद्दल आपण आजचा व्हिडिओ पाहत आहोत. मित्रांनो, आपण बऱ्याच लोकांनी याबाबत आपला शाळेचं रजिस्ट्रेशन केलं असेल. रजिस्ट्रेशन कसं करावं त्याबद्दल आधी बघूयात. तर आपली जी साईट आहे S C E R T dash data dot W E B dot A P P he site enter केल्यानंतर आपल्यासमोर हे होमपेज येतं. यामध्ये खाते तयार करणे, लॉग इन करणे, पासवर्ड बदलणे असे ऑप्शन्स आपल्याला पाहायला मिळतात. जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं नसेल तर खाते तयार करा यावर एक क्लिक करूयात. इथे ईमेल प्रविष्ट करा. आपला जो मेल I D आहे तो इथे आपल्याला एंटर करायचा आहे. त्यानंतर इथे या वेबसाईटसाठी जे लॉग इन करणार आहोत आपण त्याचा पासवर्ड लिहायचा आहे. पासवर्ड आठ अंकी किंवा अक्षरी असणे आवश्यक आहे आणि तोच पासवर्ड पुन्हा इथे पुष्टी करायची आहे. हे करून खाते तयार करा यावर क्लिक करायचे आहे. बघूयात, असा मेल I D enter केला आहे. आता एक पासवर्ड एंटर करतो, आठ अंकी किंवा अक्षरी. पुष्टी करण्यामध्ये सुद्धा तोच पासवर्ड एंटर करूयात आणि खाते तयार करा यावर एक क्लिक करूयात. मेल I डीची पुन्हा खात्री करा म्हणून सांगतंय. आपला मेल I D proper बघून घ्या आणि ईमेल I डीची पुष्टी करा किंवा खात्री करा यावर क्लिक करा. जर आपला मेल I D चुकला असेल तर तुमचा ईमेल I D पत्ता बदला या बटनावरही तुम्ही क्लिक करू शकता. आपण खात्री करूयात यावर क्लिक करूया.
तर आपल्या मेल I डीवर एक लिंक आलेली आहे. ती लिंक आपल्याला ओपन करायची आहे. जर लिंक आली नाही तर कृपया दीडशे सेकंदापर्यंत वाट पहा किंवा इनबॉक्स, स्पॅम बॉक्स यामध्ये ट्रायल घ्या. आपलं जे जीमेल आपण ओपन करत असतो यामध्ये इथे ती मेल I D आलेली आहे का ते बघा. हा आहे इनबॉक्स. जर इथे नाही आली तर मोरमधून आपल्या स्पॅममध्ये आली आहे का ते चेक करा. इथे सुद्धा आपल्याला ती मिळू शकते. इनबॉक्स आणि स्पॅम बॉक्स. बघूयात लिंक माझ्या ओरिजिनल मेलवर आली आहे का. तोपर्यंत पॉज करूयात. तर इथे एस सी आर टी मुंबईकडून माझ्या मेल I डीवर एक मेल आलेला दिसतोय, त्यावर क्लिक करूयात आणि ही लिंक फॉलो करायला सांगितलं आहे. या लिंकवर एक क्लिक करतो. आपण लिंकवर क्लिक केल्यानंतर पुन्हा आपलं साईट ओपन झालेली आहे आणि your email has been verified, you can now sign in with your account असा मेसेज येतो आहे. कंटिन्यू करूया आणि पुन्हा स्क्वॅफच्या साईटवर आपण आलेलो आहोत. जर पांढरं पेज असेल तर यावर क्लिक करून एक एंटर करूयात. अशा पद्धतीने आपलं परत होमपेज आलं. आता लॉग इन या बटनावर क्लिक करू. आपला ईमेल ॲड्रेस जो आपण टाईप केला होता तो ईमेल ॲड्रेस आणि पासवर्ड टाईप करून लॉग इन या बटनावर क्लिक करूयात. लॉग इनवर क्लिक केलं. आता इथे युडायस आणि युडायसमध्ये नोंदवलेला मोबाईल मुख्याध्यापकांचा मोबाईल नंबर हे एंटर करायचं आहे आणि आपल्या शाळेची माहिती मिळवायची आहे. अर्थात माझं रजिस्ट्रेशन पूर्ण झाल्यामुळे मी या पुढचा प्रोसेस दाखवू शकणार नाही. मोबाईल नंबर एंटर केल्यावर आपला लॉग इन होईल, शाळेचं सगळी माहिती दिसेल आणि आपली शाळा आहे का यावर एक गुलाबी रंगाचा असा मोठा बटन आपल्याला पाहायला मिळेल. त्यावर क्लिक केल्यावर लॉग इन आपण करू शकाल.
तर अशा पद्धतीने मी माझी शाळा लॉग इन केली आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला इथे वेगवेगळे मानके पाहायला मिळतात. हे एकूण एकशे अठ्ठावीस मानकं आहेत. हे सर्व मानकं आपल्याला पूर्ण करायचे आहेत. त्यातलं जे पहिलं मानक होतं त्यावर क्लिक करूयात. इथे प्रश्न आहे one point one point one, मुख्याध्यापक आणि शिक्षक अभ्यासक्रमाशी निगडीत दस्तऐवज आणि N C R T, S C R T यांनी प्रकाशित केलेल्या संदर्भ साहित्याशी परिचित आहेत आणि त्याचे असे चार स्तर दिले होते. जो पण कोणता स्तर आपल्याला घ्यायचा आहे तो स्तर घेऊन आपल्याला त्याचा पुरावा इथे जोडायचा आहे. हे पुरावे कसे जोडावे त्याबद्दल आपण बघूयात. मागे जा. दुसरं मानक जर उघडलं, याचा जर आपल्याला हे निवडायचं आहे तर त्यासाठी पुरावा आपल्याला इथं देणं गरजेचं आहे. पुराव्यामध्ये आपण या मानकासाठीची सगळे कागदपत्र एका फाईलमध्ये, ती पी डी एफ फाईल असेल, ती फाईल आपल्याला गुगल ड्राईव्हवर अपलोड करायची आहे आणि त्या फाईलची फक्त लिंक इथे द्यायची आहे. जे पण कोणते पुरावे आपण जोडणार आहोत अशा एकशे अठ्ठावीस पी डी एफ फाईल आपल्याला तयार कराव्या लागतील आणि त्या फाईल इथे त्यांची लिंक द्यायची आहे. तर गुगल ड्राईव्हवर आपण ते कसं करतात त्याचा पाहूयात. सर्वप्रथम ब्राउझर ओपन झाल्यावर आपलं जर लॉग इन केलेलं आहे तर इथे जे नऊ टिपके आपल्याला पाहायला मिळतात गुगल ॲप्स, त्यावर क्लिक करूयात. यातून ड्राईव्ह या ऑप्शनवर जाऊयात, या ॲपला ओपन करूयात. अशा पद्धतीने हा गुगल ड्राईव्ह आपला तयार झाला आहे. माझा गुगल ड्राईव्ह ब्लँक आहे या अकाउंटचा. तर गुगल ड्राईव्हमध्ये आधी आपण न्यूवर क्लिक करूयात. न्यूवरून एक फोल्डर बनवूयात आणि याला नाव देऊयात SQAAF. अशा पद्धतीने एक SQAAF नावाचं फोल्डर आपण आपल्या गुगल ड्राईव्हवर क्लिअर क्रिएट करतोय.
हे SQAAF फोल्डर तयार झालेलं आहे. ओपन करूयात. आता यामध्ये कुठल्याही प्रकारची फाईल नाही आहे. होमवर आलो, माय ड्राईव्ह, इथे SQAAF नावाचं फोल्डर तयार आहे. आता आपल्याला यामध्ये फाईल तयार ॲड करायची आहे. फाईल ॲड करण्यासाठी आपण पी डी एफ फाईल आपल्याला पाहिजे आहे. त्यासाठी आपण वर्ड लावूयात आपल्याकडचं मायक्रोसॉफ्ट वर्ड. एक ब्लँक डॉक्युमेंट घेऊयात. आता यामध्ये आपल्याला जो पुरावा द्यायचा आहे, समजा एखादा फोटो असेल, काही माहिती टेक्स्ट स्वरूपात लिहिलेली असेल, आपल्याकडच्या रजिस्टर्सचे काही फोटोज असतील ज्यावर सह्या वगैरे सगळं व्यवस्थित असेल, असे काही फोटो आपल्याला इथे ॲड करता येतील त्या मानकाशी संबंधित. जसं आपल्याकडे या सिक्स पॉईंट टू पॉईंट वनमध्ये जो चौथा स्तर दिलेला आहे की शाळा किंवा संस्था शिक्षकांच्या कामाबद्दल त्यांच्या कामाचे कौतुक व बक्षीस, प्रमाणपत्र, पुरस्कार इत्यादी पारितोषिक देऊन करते. जर आपल्याला या स्तरासाठी पुरावा म्हणून जोडायचा आहे तर आपण वर्ड आपण जे ओपन केलं होतं यामध्ये एक पिक्चर इन्सर्ट करतोय. इथे एक पुरस्कार देताना हा फोटो आहे. खाली आपण काही लिहू पण शकताल की हा पुरस्कार नेमका कशाबद्दल मिळाला आहे, काय, आणि हा पुरस्कार याला आता सेव्ह करूयात. सेव्ह ॲज, ब्राउज. आपल्या डेस्कटॉपवर ही टेम्पररी फाईल आहे म्हणून डेस्कटॉपवर घेऊयात. आणि हिला नाव आपण आपला जो स्तर आहे सिक्स टू वन असं नाव देऊयात. सिक्स, आता इथं पॉईंट न देता आपण स्पेस देऊयात, सिक्स टू वन, आणि याला पी डी एफ या फाईल टाईपमध्ये सेव्ह करूयात. अशा पद्धतीने ही पी डी एफ सेव्ह झालेली आहे. आता ही पी डी एफ आपल्याला आपल्या या गुगल ड्राईव्हमध्ये जे SQAAF नावाचं फोल्डर बनवलेलं आहे त्या SQAAF फोल्डरवर डबल क्लिक करूयात. इथे आपल्याला ती फाईल अपलोड करायची आहे. त्यासाठी न्यूवर क्लिक करून आपण माय ड्राईव्हमधून SQAAF folder open केलेला आहे. इथे आपण न्यू फाईल अपलोड यावर क्लिक करूयात. डेस्कटॉपवर आपण ही सिक्स टू वन ही फाईल अपलोड केलेली आहे. हिला ओपन करूयात. अपलोडिंग वन ॲटम, तर ही फाईल अपलोड झालेली आहे. या तीन टिपक्यावर क्लिक करून शेअर आणि कॉपी लिंक यावर क्लिक करूयात. अशा पद्धतीने आपण या फाईलची लिंक कॉपी केली आहे. आपल्या या मानकांवर येऊन याच्यापैकी आपण जो मानक निवडला आहे, पारितोषिक देऊन करते, बक्षीस, प्रमाणपत्र वगैरे हे सिलेक्ट केलं. समर्थन करणारी आपण इथे ही लिंक पेस्ट केली आहे. जी लिंक तिथून कॉपी केली होती ती पेस्ट केली आणि सबमिट करा या बटनावर क्लिक करायचं आहे. जेव्हा आपण सबमिट करावर क्लिक करणार तेव्हा आपला हा स्तर पूर्ण सेव्ह होईल, लॉक होईल. यानंतर आपण बदलू शकणार नाही. त्यामुळं हे सेव्ह सबमिट करा हे बटन काळजीपूर्वक वापरायचं आहे. असे पूर्ण एकशे अठ्ठावीस मानकं आपल्याला पूर्ण करायचे आहेत आणि हे झाल्यानंतर पूर्ण सबमिशन यावर क्लिक करून आपला नोंदवलेले जे आहे ते सगळं हमीपत्र भरून वगैरे बरंच काही पुढची प्रोसेस राहील. तर अशा पद्धतीने हे SQAAF आपण पूर्ण करणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. जर तुम्हाला आणखी काही शैक्षणिक अडचणी असतील ऑनलाईन बाबत तर ग्रुप डिस्क्रिप्शनमध्ये मी माझ्या ग्रुपची लिंक देतो आहे, ते लिंक जॉईन करा, ग्रुप जॉईन करा आणि ग्रुपवर तुम्हाला जे प्रश्न आहेत ते तुम्ही विचारू शकता. नक्कीच त्यावर मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला जाईल. धन्यवाद. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.